माझ्यासोबत सुप्रसिद्ध रील स्टार फ्रॉम गोवा सावंतवाडीची म्हणजेच कोण आमची नमिता सावंत आणि इथे आहेत बॉस आणि आमची सर्व मंडळी, सर्व माणसं सगळी.
आयोजक
तसेच या ठिकाणी
निलेश.
कोकण महोत्सव दोन हजार पंचवीस चे आयोजक म्हणून निलेश साहेब आहेत त्या माझ्या ठिकाणी. निलेश साहेब, काय सांगाल आजचं ह्या कोकण महोत्सव महोत्सवाचं नेमकं निमित्त काय असतं?
हा कोकण महोत्सव गेली अकरा वर्ष आम्ही करत आहोत. खास म्हणजे मुंबईमध्ये तीन नंबरला कोकण
तीन नंबरला, अरे वा,
आणि या प्रॉपर कोकणातून सिंधुदुर्ग तालुक्यातून जिल्ह्यातून सगळे स्टॉल इकडे प्रॉपर.
म्हणजे पूर्ण कोकणच इथे येतो म्हणायचं. क्या बात आहे, जबरदस्त. आणि तुम्हाला कोकण, सर्वांना कोकण तर माहितीच आहे. कमेंट करून सांगा फक्त की कोकणातली नेमकं खाद्यपदार्थ तुम्हाला कोणता आवडतं. चला तर सर्व दाखवतो व्हिडिओमध्ये बनवून
आता इलेलं असं आहे आपल्या मुंबईमध्ये जो कोकण महोत्सव असा त्यांच्याकडे, तर अं, निलेश सरांनी ना आयोजित केलेला असा कोकण महोत्सव. आपली कोकणातली माणसं मुंबईत भरभरून असतात, त्यांनी सगळ्यांनी या इथे, कारण आपला सिंधुदुर्गातला सगळ्या काही गावतात हिसर पण भेटतला तुमका. तर अं, तुम्ही या मस्तपैकी खरेदी करा. आणि अं, किती वर्ष सर झाली आपल्या या कोकण महोत्सवला?
अकरा
अकरा वर्ष झालेली. किती चांगली गोष्ट असं बघा, आपलं कोकण मुंबईत असा, तर तुम्ही या, कोकण आपलंच असा, मुंबईत पण आणि कोकणात पण तुमचं स्वागत असा.
अशी माणसं पाहिजे. बॉस बॉस हवा मला. माझ्याकडे रील स्टार म्हटलं तर रील स्टार लोकांची फार लाईन आहे. साहेब नमस्कार.
सगळे कोकणात. मी वैभववाडी, आता नांदगाव कोळोशीतला आहे आणि ही वैभववाडी.
मी त्यांना पाहिलं ना, मला कोण वाटले माहितीये का, आमचे रील स्टार पोलीसवाले आहेत ना, अमोल कांबळे सर माझे फ्रेंड आहेत खास. ते तर परत त्यांचाच लुक दिसला, मी त्यांनाच बघतो कधीपासून दिसत
त्यांनी सांगितलं सावंतवाडी आणि माटवाडा खासकीलवाडा.
आहेत. सर्व कोकणातलेच आहेत ना.
हो, हे आपले पुढे टीम आहे.
मी पण, मी रत्नागिरीचे आहे.
आपल्याला कार्यक्रम हे पुढे चांगलं करा म्हणून त्यांना म्हटलं
सोशल ही जे ही जे रॉकेट असतं.
माझा व्हिडिओ एकदम जाणार बघा.
आता येताना पण ट्रेन मध्ये, आता आम्ही ट्रेन आलो ना, तेच ओळखलं पण.
हे नमिता सावंत, नमिता सावंत.
आणि मलाही कळत नाही बॉस, मालवणी कोकणी माणूस शिव्या का देतो?
ती
प्रेम असते त्याच्यामध्ये.
अहो पण ही ह्या शिव्या त्या शिव्यांमुळे ना
आमची खासियत असा, आमका शिव्यांमुळे ओळखलं जाता.
जेवण डायजेस्ट होत नाही ना.
गोडवा आहेत ना, खरंच गोडा आहे.
मग काय,
मी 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 शहरात राहिलो.
आपल्याकडे ऑलरेडी बोलणं जास्त शिवाय असतं.
अहो ही ही रस्त्यामध्ये ती शिव्या घालते ना, लोक तिला ओळखतात, ती पण नमिता चालली.
त्या शिव्यांमध्ये एक प्रेम प्रेम असतो, प्रेम असतो ते, त्याच्यात एक ओलावा असतो प्रेमाचा.
प्रेम असा.
आणि हा माझा भाऊ निवेदक आहे.
हा नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
ते बॉस असा का
हा बॉस, तुम्ही पण बॉस, हा तुम्ही असं बोला.
के एफ सी मध्ये म्हणजे कोकण मेजवानी. आणि आता सुरुवात करणार आहे नमिता सावंत.
मनसे कोकण महोत्सव मध्ये काय काय असं आता तुमका मी दाखवतोय, कारण तुमका येऊन इथे खाऊन जाऊन विकत घेऊन सगळं जाऊचं असा. तर हे बघा करपे अ, मेजवानी असा कोकण. तर हे बघा तुमच्याकडे काय काय गावतं ते यांका सांगा.
बघा, आमच्याकडे स्पेशल मध्ये बघा सर एक अं, थाळी आहे, कोकणी वडे आहे, अं, सुरमई थाळी आहे, आपली व्हेज थाळी पण लावली आहे आज. हा आपला तिसरा मसाला, प्लस याच्यामध्ये काळा वाटाणा, हा चिकन मसाला, म्हणजे सेपरेटमध्ये आम्ही मसाला पाहिजे तर मसाला पण देतो. त्याच्यामध्ये चिकन सुका आहे, मटन मसाला आहे,
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, टेक टेक कम्प्लीट करा, स्टार्ट कर, फ्लॅट मोड करून टाक डायरेक्टली.
त्याच्यामध्ये चिकन सुका आहे, मटन मसाला, अं, गावठी चिकन, कोलंबी मसाला, प्लस आम्ही फ्रायमध्ये मांदेली मांदेली फ्राय देतो. ही आपली कोळंबी फ्राय, ही आपली सॉरी बोंबील फ्राय, ही कोलंबी फ्राय, आपला बांगडा फ्राय, पापलेट, सुरमई आणि आपले लॉलीपॉप फेमस, आणि आपली ही मच्छीकडे फेमस.
तर अशा प्रकारे हिसर या टेस्ट करा मस्तपैकी. जर तुमका बरं वाटला तर ह्यांच्याकडे ते कसे बनवले मसाले असत ना गावठी पण ते पण गावठी. ठीक आहे, चला आपण जाऊया.
चला, येस येस
हो झाला एवढा आज.
हो एवढा बचत गट.
नमिता सावंत.
ताई काय बनवता तुम्ही? पुरणपोळी. बापरे, पुरणपोळी. तुम्हाला पुरणपोळी आवडत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. पहा पुरणपोळी कुठे आहे दाखवा, शिवार करून दाखवा. क्या बात आहे. तेल शिंपडलंय गरमागरम.
इकडे आता यांनी हे घेऊन आले.
वर करा
सध्या व्हिडिओ चालू आहे.
डन, पलटी. डन.
एक इकडे.
हा
मजेदार कट्टा.
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी आहे मजेदार कट्टा आणि ह्यांच्याकडे काय भेटतंय ना तुम्हीच पहा, सांगा.
हे चिकन चीज बॉल आहे, चिकन समोसा आहे, चिकन फिंगर आहे, चिकन पॉपकॉर्न आहे, चिकन बाईट्स आहे, हे फ्रेंच फ्राईज आहेत, हे व्हेजमध्ये आहे, हे व्हेज पिझ्झा पॉकेट आहे, हे चीज बॉल आहेत आणि हे
चवीविषयी काय सांगाल आपल्या ऑडियन्सला?
तुम्ही काही अगर जर तुम्ही ट्राय मला विचारलं तर मी तुम्हाला व्हेजमध्ये पिझ्झा पॉकेट खा सांगेल, नॉनव्हेजमध्ये एनी प्रोडक्ट्स. आणि ह्याच्यात मीच सांगायचं म्हटलं तर व्हेज चिकन चीज बॉल खा.
नक्कीच आपण नक्कीच चव करू, चव घेऊ. थांबा थोडासा व्हिडिओ बघत राहा. डन. हा येतो जरा पुढे या.
एक मिनिट, एक मिनिट. हां, सॉरी सॉरी.
नमस्कार हा, इकडे इंट्रो घे दोघांचा. हा, आपण बोलूया. काय नाव आहे तुमचं?
अनंत कला.
हा?
अनंत कला.
तूच टाक, मी नाही टाकणार, तू टाक. मला टेक. हा, बोलायचं तुलाच आहे.
अनंत कला स्टुडिओ.
त्यांच्याकडे काय ते तुम्ही सांगायचं, तुमच्याकडे काय. आम्ही इंट्रो करून सु- हे करणार, सुरुवात करणार. ठीक आहे. हा, अनंत कला. हा इंट्रो करतो, तू ये. नाही, नको, सोबत पाहिजे. तू स्टार्ट कर. फिमेल कपडे ना, ज्वेलरी आहे लेडीज, तुम्ही. हा, तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या ठीक आहे, थ्री टू वन. आता आलेलं आहे अनंत कला परळमध्ये आणि माझ्यासोबत आहेत नमिता सावंत. नमिता, काय पाहायचं रे, काय इकडे?
अनंत कला स्टुडिओ आहे. तिथे तुमका अ, छान छान व्हरायटीमध्ये कपडे भेटतले आणि तिथे कोरियन ज्वेलरी पण भेटते, अँटिक अँटिक कलेक्शन. तर इथे तुम्ही येऊन मस्तपैकी खरेदी करा. अ, हा?
चेडवांसाठी ब- हे पण मिळतले आमका अ, तुमका व्यवस्थित, जसे की किचन असत, इयरिंग्स असत, जसे कानात घालूचे, गळ्यात घालूचे, हातात घालूचे ब्रेसलेट मिळतले. अ, वेगवेगळ्या ट्राय टाईपमध्ये मिळतील ते. प्लस असं हे, हा, थोडंसं असं काहीतरी वेगळं.
बारकोसं सिंचन पण गावतलो, तर तुम्ही इथं या आणि घेऊन जाय. हा, फुकट नाही, पैसे देऊन.
आणि कपड्यांमध्ये पण भरपूर व्हरायटी सुद्धा मिळतले तुमका, जसे टी शर्ट असत, शर्ट्स असत, टॉप, कुर्तीज, टॉप, कॉर्सेट, साडीज पण स्पेशालिटी आहे, ती पण तुम्हाला मिळून जाईल. वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये मिळेल. आमचं सर्वात मोठं कस्टमर म्हणजे आमचे शाखाध्यक्ष मॅडम आहेत. <laughs> त्यांनी आमचं वेअर केलेलं आहे आमचं प्रीमियम कलेक्शन.
आणि
तर खूप चांगलं आहे.
मनसे कोकण महोत्सव असा परेलमध्ये.
Thank you.
मस्त.
Thank you, thank you so much.
हा, मध्ये नमिताला पहिला आवाज आला त्याच्या गाववाल्यांचा. या दाखवतो. नमिता, कोणाचा आवाज आलेला?
मी या कोकण महोत्सव दिलोय आणि लगेच म्हाका माझे फॉलोवर्स म्हणजे आमच्या गाववाले, त्यांच्यानी म्हाका हाक मारले आणि टेमकर मसाले वेंगुर्ला हिचं तुमका सगळे गावठी मसाले गावतले. तुमका त्या मसालो कोणाक देवचो असा तर तुम्ही, नाही, तुमका देवचो नाही, सॉरी, घेवचो असा तर तुम्ही हैसर या. तुमच्याकडे काय काय
आपण मालवणी मसाले स्पेशल, मटन चिकन, माशाचो मच्छी मसाला, एवन खेकडा कोलंबीचो पण असा स्पेशल.
हा.
तुमच्या गावात काय काय मिळतं ते सांगा.
तुमचा पण फॉलोवर असेल मी.
अरे.
एवढा मोठा डिश बघू बाई.
बघा बघा बघा, त्यांनी सांगितलं.
तर तुमका आता मुंबईचे जे फॉलोवर्स असत ना, ते माका सांगतात की आमका येताना मसालो घेऊन ये, आमका ह्या घेऊन ये, त्या घेऊन ये.
बोल. आज बोल- आज मला बोलायला नाही भेटणार.
तर मी बाबा तुमका हाडून देवचे नाही का, माका तेवढं टाइम नाही हा. तर तुम्ही हिसरी या कोकण महोत्सव, मनसे कोकण मनसे आयोजित कोकण महोत्सव परेळमध्ये, तर तुम्ही येऊन नक्की.
आणि इथे बॉस आहे आमचे, boss, the boss is a great. याल जवळ. एक प्रश्न तुम्हाला असं विचारायचा आहे, मसाल्यामध्ये सर्वात उत्तम मसाला कोणता?
आगरी मसाला, तिखट, झणझणीत.
बापरे, काय म्हणतं त्याने त्या मसाल्याने?
मान- मालवणी मसाला एकदा खाऊन बघा. आगरी को- आगरी मसाला पण विसरतले.
आज बोलून देणार नाही, आज आज नमिता बोलून देणार नाही मला, सॉरी, मी काय बोलणार नाहीये. ती नमिता आणि ते दादा म्हणतील. व्हिडिओला लाईक करा. उलटं होतं नमिता सोबत आहे.
काय कॉन्टेंटच तसा आहे. नमिता, काय सांगशील रे?
हॅलो माझ्या मित्र मैत्रिणींनो, तुमका माहिती असेल मी किसर इलेला असेल मनसे आयोजित कोकण महोत्सव मध्ये परेलमध्ये. तर ह्या बघा आमच्या मस्त इथं खडखडे अं, शेंगदाण्याचे लाडू अं, आणि परत
शेंगदाण्याचे हे खडके आहेत, हे खडखडे आहेत.
तर खाजा बिजा मालवणी सगळं तुमका असा.
नमिता, मला खायचंय, मला लाडू खायचंय.
तर तुमच्याकडे आणखी काय काय गावतात सांगा. हो ना, मध्ये मध्ये बोलत राहू. चला सांगा तुमच्याकडे काय काय गावतात.
काय आपल्याकडे सगळे ऑथेंटिक प्रोडक्ट आहेत जे का आपल्या कोकणात मिळतात. जसे असं आपल्याकडे चिवडा, डाएट चिवडो, लसूण शेव चिवडो, अं, बुंदीचो लाडू असा, बंगाली खाजा, cashew bar, cashew chocolate.
Comment करून सांगा हे काय, मला माहिती नाही, मला काहीच माहिती नाही, खायचं माहिती आहे. सांगा, बोला.
कॅश्यू चॉकलेट असा आपल्याकडे. त्याच्यानंतर हे पि- नाचणी पिठाचे लाडू आहेत, मेथीचे लाडू आहेत, डिंकाचे लाडू आहेत.
वेंगुर्ल्याचे फेमस गावठी काजू पण असत, ते हिसर घेऊन तुम्ही घेऊन जाया, नाही तर पाहुण्यांका सांगशात आमका जर दोनशे रुपयाचे काजू घेऊन या, आमच्याकडे तितके इतके गावनत नाही, तर हिसर देऊन घेऊन जाय.
तुमचा को- संपर्क काय?
संपर्क क्रमांक आपला आहे बोर्डवर आपल्या आहे नऊशे चाळीस एकावन्न एकेचाळीस नऊशे अकरा.
नंबर सांगा. क्या बात आहे. स्वाद घ्यायचा असेल तर काय करावं लागेल? स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आताच संपर्क करा आणि आताच आपले लाडू बुक करा.
सागर या या ताईंचं घे.
येस बॉस.
त्या बिचाऱ्यांकडे कोण लाजतात खूप.
एक मिनिट, त्यांना त्यांचा मला लाडू द्या खायला हो. पहिले लाडू
माहिती असा मी आता मनसे आयोजित कोकण महोत्सव मध्ये इलेला असे परेल मध्ये. तर तुमका हिसर ना अं, हे बघा घरगुती बनवलेले अं, ला काय ते पापड पापड तुमका हिसर भेटतले आणि कुठचे कुठचे भेटतले ते हिसर तुम्ही बघून घ्या. आणि ऑर्डर नुसार पण गावतात का जर तुमका संपर्क केल्यानी तर? हे बघा ह्यांचो मी नंबर देते तुमका, अं, तो ह्या एट फोर तर यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमका ऑर्डर पण देऊ शकता. ठीक आहे
नमिता, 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 व्हिडिओ बंद होण्याच्या आधी चला लाडू टेस्ट करूया. खाऊन बघ कसं वाटतंय.
तो माका काय शिकयतलो हा? आमचा शेवटी मालवणी तर मालवणी.
दात तुटतील, दात तर तुटतील. आम्हाला काय नाही, फक्त नमिताला खाऊ द्या. लाईक करा.
गाव ऐकलंय फणस गाव ना गावता. अरे बापरे, हैसर सगळाच गावता. हे गाव फणस गावचे असतात, देवगड तालुका, अं, आमच्या कोकणातले. तर त्यांच्याकडे बघा सगळी मस्त मस्त लोणची घातलेली असतात. हे तुम्ही घरा घरातलं बनवला?
अरे फणस
अच्छा, तर तुम्ही सांगा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे. ऑर्डर प्रमाणे भेटतली ना? तर तुमका येऊचा असा मनसे आयोजित कोकण महोत्सव परेल मध्ये. ठीक आहे?
तरळ्याच्या बाजूलाच आहे फणस.
ओ दादा, काहीतरी हसा हो.
अरे धन्यवाद. स्टार्ट आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आहे गोसावी स्वीट मार्ट. चला पाहूया त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या पद्धतीचे स्वीट्स म्हणजे गोडवा आहे आणि काय असेल ते. या सांगा, तुमच्याकडे काय काय मिळतं? बुंदीचे लाडू. जोरात बोला आधी, हसा हसा आणि जोरात बोला. हा बरं.
गुळ खोबरावडी आहे, साखरेची आहे, गुळाची पण आहे.
हा बरं,
शंभर रुपये पाव किलो आहे. खाजे आहे मालवणी स्पेशल, पन्नास रुपये दोनशे ग्रॅम.
ओके,
चिवडा आहे, डाईट चिवडा आहे, याच्यामध्ये ऑइल नाही आहे, सत्तर रुपये पाव किलो आहे.
हम्म
कुरमुरा लाडू आहे, राजगिरा आहे, हे अ, घरगुती आहेत लाडू.
बरं.
अ, डिंकाचा आहे, वीसला एक आहे.
हे हे सर्व तुम्हीच बनवतात का स्वतः हाताने?
हो, हे घरगुती आहे.
हो. तर मित्रांनो तुम्ही ऐकलात, हे घरगुती आहेत, स्वतः बनवतात आणि खरंच फार गोड आहे. तुम्ही पण या आणि तुम्ही पण स्वाद घ्या, एवढंच सांगेल. लाईक करा. नमस्कार. आम्ही लाईक करा सांगायलाच लागतं मला, मला मला प्रत्येक वेळेला आठवण करून, बॉस मला आठवण करून देतो. तू आहे करू करू स्टार्ट.
हो, तुम्ही ते नाही आहेत ना.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, जवळ या, कमेंट करून सांगा हे काय. मी काहीच सांगणार नाहीये, कमेंट करून सांगा पटापट. पलटी मारा, त्याला पलटी मारा तुम्ही. हे बघा, हे बघा, जवळ या, जवळ जवळ जवळून जवळ. हा एक टेक मारून टाका. आज आपण
हा.
इकडनं मारतोय, एक लांबून पण मार.
हा, हॉटेलचा की तुझा भाऊ?
नाही, माझा टेकच आहे असा, म्हणजे तो मी येतो तो येतो तो टेक आहे.
हा चालेल.
एक शोल्डरवर
एक दोन तीन.
जबरदस्त जबरदस्त झालं, परफेक्ट. आता तू छत्रपतींवरती बोल. तर नमस्कार मित्रांनो, आता आलेलो आहे मनसे कोकणी महोत्सव दोन हजार पंचवीस आणि शुभारंभ करतात म्हणजे साक्षात गणपती बाप्पा.
पाहिजे तेवढे.
बरोबर, ये पुढे हे दाखव आणि तो तो असं दाखव, राजसाहेबांचा चेहरा असं क्रॉस क्रॉस नाही जाऊ.
बोला ना तुम्ही महाराज.
हा, मग तू असं पुढे फ्रंटला. हा
सागर निलेश
हो, सर ना सर ना त्यांना इथे पाठ बोलव ना, माझ्या माझ्या व्हिडिओ मध्ये ऍड कर ना. निलेश सर या तुम्ही,
असं घेऊ ना.
निलेश सर या, शूज काढा तुम्ही. हा असं घे आणि असं फ्रंटला घे.
हो.
छत्रपतींवरती टेक असं घ्या आणि छत्रपतींवरती करायचं.
एक मिनिट तुला बोला, त्याला आपल्याला वाईट करायचं.
हा एक दोन तीन. तर मित्रांनो मनसे परत घेते, मनसे कोकण महोत्सव, मनसे कोकण महोत्सव दोन हजार पंचवीस. निलेश सर, आजच्या नेमकं हे जे कार्यक्रम आहे म्हणजे मनसे कोकण महोत्सव, त्याविषयी तुम्ही काय सांगाल? जवळ या.
कोकणातील लघु उद्योगांना चालना देणे आणि गेले अकरा वर्ष हा कोर्स आणि इथे आपण हा एरिया मराठमोळा एरिया, मराठवाडा, इथे चांगला रिस्पॉन्स मिळतो आणि आम्हाला ॲक्च्युली त्यांचंच भलं झालं. बिचारे एवढ्या लांबून येतात, पाचशे किलोमीटर, पण ते येतात, येताना पूर्ण आपला फॅमिली घेऊन येतात. दहा बारा जत्रा करून पुन्हा अंगणवाडी जत्रा पुन्हा रिटर्न जातात.
किती अप्रतिम सांगितलं. आणि तुम्ही पाहू शकता महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज. हा असं पाहिजे.
त्याला समोर घेऊन महाराजांबद्दल बोला, कारण.
हा टेक होता, हा माझा हा टेक आहे. बॉस बोला. महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, नको विजय नको, परत ये. मानाचा मुजरा. आणि या ठिकाणी निलेश सर आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया म्हणजे छत्रपतींचं आणि कोकणाचं नेमकं नातं काय आणि काय असेल. जवळ
महाराजांनी आरमार प्रामुख्याने उभं केलं ते कोकणात आणि कोकणात कोकणातील अ, प्रमुख आरमार प्रमुख म्हणून महाराजांचं नाव आपण ओळखतो. आणि आम्ही त्यांचे शिले जे आम्ही प्रामुख्याने कोकणातील लघुउद्योगांना मुंबईत येऊन रोजगार मिळावा या उद्देशाने त्यांना सेवा करतो.
तुम्ही केलं
तर सर तुम्ही अशीच अ, तुमची कामगिरी वर्षानुवर्ष अम, चालू ठेवा, कारण अ, तुमच्यामुळे अ, कोकण मुंबईत अ, तुम्ही उभा वाढवतात आणि कोकणी माणसांका जवळ आणूचो प्रयत्न तुम्ही केलात, ह्यो खूप असा, तर अ, तुमका खूप आमच्याकडून सपोर्ट खूप खूप धन्यवाद.
शोभा वाढते आणि ते वाढ वाढत चाललंय ते अप्रतिम वाटतंय. नक्कीच नक्कीच. आणि काय सांगणार, खूप छान वाटतंय आणि आम्हाला आम्हाला खरंच खूप आनंद झाला. मी ह्या ठिकाणी आलो, बॉसने बोलवलं आणि नंतर मग खूप छान मंडळी आणि.
आपली कोकणची माणसं इसर सगळी भेटली, कारण माका ह्या सरांमुळे असंच वाटतं, कारण ह्या सरांनीच ह्यो कार्यक्रम आयोजित केलेलो असा. सगळी यांची मेहनत माका इथे दिसून येलेली असा आणि तुमका माझ्या व्हिडिओमध्ये दिसतली. तर तुम्ही सगळ्यांनी यांका नक्कीच प्रतिसाद द्या चांगलो. हीच माझी कोकणी माणसांकडून आणि आपल्या मुंबईची अं, जी एवढी माणसं असत अं, त्यांका कोकणाची आवड असा त्यांनी नक्कीच इथे या आणि शोभा वाढवा कार्यक्रम.
<laughs>